सोडकी बाबा मला अरे <laughs> काय तिथं ते डोल्या काय म्हणला सोडू सोडला <laughs> <laughs> माय हुजिया सोनियो डोल्या <laughs> मित्रांनो हा आहे नोबिता अभ्यासात एकदम ढ मुलगा याला त्याचे मित्र सतत त्रास देत असतात

बस माझ्याकडे वेगवेगळे जादूचे गॅजेट्स आहेत ते मी तुला देणार आहे म्हणजे तुझं आयुष्य आनंदी होईल काय मग तुला पटत नाही काय मला तर नाही पटत थांब दाखव कुठे गेले ए बाबा मी तंबाखू खायच नाही जातो ए तंबाखू नाही थांब जरा पटवत काय उडकतो गॅजेट्स उडकतो थांब जरा पटवेत असते होय अरे एवढं काय चापतुस काय गावते का नाही गावलं गावलं रात्रीची सोय टू बर आपलं ही नव्हतं त्याच रात्री पिऊन झालेली टाकायची राहिली दुसरं देतो माकडा काय करतो ते कुठं बी जायाचा दरवाजा अग एवढे एवढे क्षेत्र नाही एवढा मोठा दरवाजा कसा का हिस्तर हीच तर जादू छान पण आमच्या घराला गो अरे तोंडाच्या जादूचा दरवाजा खरंच काय होय तू जर पलीकडे गेलास गेलाच नाही तुझ्या मनात असलेल्या ठिकाणावर जाऊन पोहोचणार तू होय होय जाऊन बघ की मला शिजुकाच्या घरला जायचं आहे तू शिरू काका शिरू काका कोण रे अरे माट्या शिरू काका नाही शिजू का माझी मैत्री ऐ काय जो आपलाच काय नाही जातीच ना का हा जातो चि घरी जाणार कुठं आलो मी चुकायच्या कोण असतो कशाला लायचे सॉरी सॉरी बर ती चुकाना हवून पण देत नाही ती झालं रे हा यात जाऊन मनात जे विचार असेल तिकडच जरा चांगला विचार आण मनात बर बर आता एक काम कर जी मनात आहे ती मोठ्यानं बोल म्हणजे जाशील शिजुकाच घर मी खरोखर शिजुकाच्या घराचं आलो वाटत चला शिजू काय का बघूया आईला त्या बुटक्या डोरे माणकडे खरंच वाटतं एका सेकंदात मी इथं आलो शिजू का कोण आहे मी झोपली आहे शिजू का कशी आहेस मी बरी आहे तू कसा आलास इथे आगे तुला सांगतो बर आधी मला सांग तो खडूस बाप कुठं ते बाहेर गेले मी काय कुबडाच्या तोंडाच्या इथं काय करताय आता काय झालं आणि अरे मी शिजुकाच्या घरला गेलेलो पण तिच्या हाणलं मला असं झालं पण येऊ दरवाजा खरंच आहे बर का मग अशी भरपूर गॅजेट आहेत ठेवतो बर मी कधी मदत लागली तर हायच मी बर बर अरे भावा एवढ्या एवढ्या छोट्या खिशामध्ये येऊया वस्तू कशी आहे एक रोबोट आहे भविष्यात हा तरी तुझ्याकडे एवढी जाधव डॉली भाई डॉली कोण तूच की अरे नाव आहे माझं डॉलेमोन डॉली डोलेमॉन हाय शिवका हाय जियान हाय शिवका हाय सुनियो <laughs> <laughs> सुनियो आज तू लवकर आलायस हा लवकर आज मशीन लवकर धारा दिल्या पण लवकर आल नाही तर रोज लात मारते धबक दिस पाडते अच्छा ठीक आहे शिवका तुझ्यासाठी मी चीज आणली त्या आईया सुनियो तू किती गोड आहेस पहिल्यापासूनच गोड आहे मी साखरगत डोरेमोन तू सुनियो शिवका वर काय बोलायला लागले बघ पर... बघूया चल अरे तुझ्याकडे काही गॅजेट नाही मी येत ऐकू की नाही ना तसलं कुठलं गॅजेट नाही मी ऐक कडा नंतर जुळीत हात घालायचं नाही काहीतरी महत्वाचं असतंय त्यात काय चल बघूया गॅजेट असते नवक हाय शिजू काय माझा मित्र आहे डोरेम हाय डोरेमन हाय शिजू काय तिकडे हाय शिजू काय फडल नोबिता कसले कपडे घातले कुठल्या चोर बाजारात मिळाला योग्याच कुणाला पण जोडीदार करतोय सुनी हसू नका हसणार आहे काय करणार आहे रे मान मला सारखी मारती मग अजी दोघे जर एखादं गॅजेट बिजेट आहे का मग की हसणे अंतर कडवायचं मला बी तिकडे मारतात म्हणून मी इकडे आपल्याला का मग काय करतोय तू सनी देवल बाबाचा हातोडा याने काय करायचं इकडे हे सांगतो हा हातोडा तू त्यांच्या डोक्यात मारलास की ती तुझ सेवक बनणार काय कायम तू सेवक बनणार कायमच नाही थोड्या वेळा पुरत इधर मारचा त्यांच्या डोक्यात ओके okay, डोरे मन सुनियो जियान इकडे या की जरा डोळे बंद करा नोबिता तुझ्या तर सॉरी सॉरी जियान मालक काय काम आहे पाच मिनिटात करतो कसलं का पण काम सांगा मालक अरे नोबिता आता तर हे दोघे तुला मारणार होते अचानक हा बदल कसा काय झाला अगे चिंचू का अब अगे शिजू का ही सगळी डोरेमॉनच्या गांजेची कमाल आहे गॅजेटची कमाल आहे ह्याच्याकडे असली भरपूर जादूची गॅजेट्स आहेत आय्या खरच मला काय सेवा करू सांगा की तू काय करायचं हा तू माझा ग्रह ग्रफ मी करणार आहे घरपट मी करणार आहे मी भांडू नये भांडू नय का तू माझा ग्रह पट कर आणि तू आमच्या घरातली भांडी तुझा सकाळ बस आहे भांडी घास ओके मालक करतो सुखा अरे नोकिता हे तर भारीच होत की आणखीन काय गॅजेट आहेत बघू हे डोरिया डाकी गॅजेट आणि काय शामाला डोरेमार वरण डायरेक्ट डोऱ्या पूर्वीसमोर वट मारतोस काय जातो डोरे डोरेम सॉरी सॉरी डोरेम दादा हा अवकाज राहायाच बर बर तिच्यासमोर तेवढं काय बोल न हा बघ आता शिजू का आता गॅजेट दाखवतय दाखव आता ठेवतो शिजू का आता कुठलं गॅजेट काढते बघ खर बोलणारी टोपी हे काय आहे ही घातल्यावर माणूस सगळं खरं खरं बोलतो नोबिता घाल शिजू का विचार त्याला काय पण नोबिता तुला जिवाला बघितल्यावर काय वाटत मला जिओला बघितल्यावर राग येतो असं वाटत कि त्याला मुस्काडत मारावी आता तर असं बोलतोय पण त्याच्यासमोर तर चुप्प बसतोस शिजू का तू आज तळे किती चॅन दिसतेस आईला लयच खरं बोलायला लागलं नोबिता मला तू लई आवडते शिजू का हा आमची शिजू का मला तुला एक सांगायचं आहे हा बोल ना नोबिता आय लव love... काय म्हणलास आय uh, लाईक like वांग्याची भाजी वांग्याची भाजी आवडते मला बर बर शिजुका काय करते सिद्ध जा शाळेला हो हो पप्पा जाते आणि ही कोण आहे बुजगावन ही बुजगावन आहे माझा मित्र आहे डोरेमोन मोहन तुझ्या कधी का दिसते कार्टून बोड्याचं <laughs> uh, डोरेमोन तुला कार्टून म्हटलं देऊ तुझ्या काय असते <laughs> अरे तुझा अपमान केला तुम्ही मी एक रोबोट आहे माझा अपमान जर केला तर मला काही फरक पडत नाही फरक पडत नाही अरे त्या अपमान केला तर फरक पडत नाही मारल्यावर फरक पडतो बॅटरी हल्ली माझी सॉरी डोरेमान डोरे डोरेमान मला शिजुकाच्या पप्पांच्या नजरेत एक हिरो व्हायचा आहे त्यासाठी एखादं गॅजेट असलं तरी देना प्रथम बघतो नजर बदली स्टीकर काय होत ही स्टिकर जर तुला आणि समोरच्याला लावलस तर समोरच्या नजरेत तू अभ्यासू आणि सज्जन मुलगा बनणार ही ती तुला लाव आणि त्याच्या बाप्पाला लाव लावू गुणा तिच्या कुठतरी मला चला चला नोबिता तिच्या बाहेरच बसलाय एक स्टिकर तिच्या बायाच्या डोक्याला लाव आणि एक तुला लाव बर बर काय कर करतोय काय नाही काय नाही ती मग नाही दिसत नोबिता बाळा का की इथं आणि डॉल्फिन तू पण बसकी की रेमॉन नाव आहे माझे रेमॉन तू पण बसकी

हा कुठं बदलला मी बघ तिथं बसून तोच बाप्पा तिचा अरे डोंट बाबू बदलला माझी आधी नोबीता तर बरं कसं रागा लागत होता आता बघ कसं चांगला झालाय होईल का आपण कसं काय सांगतो त्या डोरी मोनचे स्टिकर मुळे झाले या आता आपण काय करूयाच सांगतो तस करूया नोबीता बाळा रोज घरी येत जा शिजुका याच्याबरोबर अभ्यास कर हा गुणी मुलगा आहे हा गुणी मुलगा आहे हे काय रे इकडं काय नाही शिजू काय हे परत इकडे यायचं नाही कालतोय का तू तर पाहिला पळ आणि हळू जा फारशा पुढशील काका मी उद्यापासून येतो शिजुकाकडं अभ्यासाला अरे माकडा उडीत ना तुझी हिंमत कशी झाली तो बसायची शिजू का दकान कर डोरेमोन ते सुनियो हो ना शिझुकाचे पप्पांना लावलेला स्टिकर काढला म्हणून सगळा गोंधळ झाला चल जियन या स्टिकर मध्ये काय असेल रे नेमक जाऊ दे चल परत परत चल <laughs>

बोल तुला खायला काय आवडतं मावा आ, मावा आपलं मावा कुलपी मावा कुलपी आईला मावा कुलपी नाही रे मावा इथे बरं दुसरं काय आवडतं दुसरं डोरा केक डोरा केक हा डोरा केक देऊ शकतो तुला चल डोरा केक देतो तुला चल सायच कर छत डोरा केक देतो छत ये डोरेमॉन डोरेमॉन हे घे डोरा केक खा डोरा <laughs> के डोरांनी टाकलेलं की काय शान आई एवढं कळलं मला आमच्या तिकडे भविष्यात मी हेच काम करतो ह्यासाठीच गॅजेट बनवले हो तिने काही शान काढायसाठी तुम्ही गॅजेट बनवली ती हा मग लई पुढे गेला तुम्ही <laughs> बाई डोरे मन मला तुझ्याकडे एक काम होतं मला तुझं कुठं बिसायचं दरवाजा पाहिजे होता काय काम असलं तरच देणार नाही मला तो कायमचा पाहिजे होता तसं नाही देता येत परमिशन नाही आम्हाला डोरेम बघ नाही तस देता ये, येत नाही काय काम असलं तरच त्याचा उपयोग करता येतो शेट हाय नोबिता सॉरी नोबिता माझ्या पप्पानी तुला मारलं इट्स ओके चाल माझ मिसर आहे ती काय नाही काय नाही बरे शिजू का तुला डोरेबाची गॅजेट बघायची बरं बरं चालतंय चालते सावलीला बसून बघूया इथं ऊन लागते मला तुला म्हण लागतं मला काय लागत नाही मग तुला बुरवी लागते मी डोरे म्हणून आहे का जादू नाही तुला जादू माहित आहे यार मग भाऊ किती आमच्या हो मग त्याला ऊन चालते तुला काय चालत नाही अरे ते कसं आहे माहिती का एखाद्या सोसत एखाद्या सोसत नाही बरोबर दाऊ तो सावलीला बसून घ्यायचे लयच नाजूक झालाय तू जादू डोरेमोन मॉन काय गावते का नाही आमकी जरा माहिती नाही कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतोय का नष्ट खाद्यपदार्थ पदार्थ मशीन हे काय आहे ही एक मोकळ भांड आहे यात आपल्याला जी खायला पाहिजे ती बोलायचं आणि झाकण झाकायचं आणि म्हणायचं एक दोन तीन छो ए इकडे कुत्र नाही छो म्हणत असं म्हटलं की ह्याच्यात आपल्याला जी पाहिजे ती येत बरोबर हे बघा मी दाखवतो रव्याचे लाडू एक दोन तीन छो वा किती छान आहे मी घरी घेऊन आपलंच आहे हे बाळा असा गॅजेट उपयोग नाही करू शकत आपण असा जर गॅजेटचा उपयोग केला तर माझी बाकीचे गॅजेट्स बंद पडतील असा नियम आहे बर बर सॉरी लाडू काढून घेट कॅट कॅट बरी एक दोन तीन छान छान गोविता पड़ा, पड़ा, पड़ा। अरे नोबिता पळाय का सांगितलेस अरे डोरी मन मला आमच्या आईने सकाळ बसलं रत्नावंशी घरात नाही ती शेवगाने सांगितले कुरुड्याचा पाच दिवस झालं खुरुल तर पीठ मिसत घेतले वास मार तसं काय करत नाव मी कधी काय ओ डोरेमोन आपण तुझे गॅजेटचा वापर करून जाऊया रत्नागिरीला रत्नागिरीला जाऊया का महाबळेश्वरला रत्ना रत्नामावशी घरला जाऊया अरे नोबिता सारखं सारखं गॅजेट वापरायची परवानगी नाही मला प्लीज डोरेमॉन प्लीज डोरेमॉन बर बर ठीक आहे शिजू का मत त्या तर काढतो गॅजेट खोय कुठे <coughs> आ... अग जिजू का या दरवाज्यातून आपण कुठल्या पण ठिकाणी जाऊ शकतो फक्त मनात विचार आणायचा आणि या दरवाज्यातून जायचं त्या ठिकाणावर पोचतो आपण मला नाही पटत लगेच पडत ये इकडं आपण या दरवाज्यातून जाऊया आता रत्नामावशीच गैर चला

Ha? Ale ale, çekke चियान सफरचंद एकदाच आलं ना दुसऱ्यांदा आलं नाही याचा अर्थ काय ग तुला सफरचंद सप्पलं असतील ते नुसते काय जेच काय सफरचंद सप्पलं असतील म्हणला मग काय सफरचंद दुसऱ्यांदा आलं नाही कारण एक गोष्ट यातून एकदाच येते मग काय होतंय जगात किती प्रकारचा आणणार रोज सगळं एकदा एकदा खाय मिळालं तर बास मला हाव रे पॉईंट खाऊन खाऊन तुझं सगळं ग पाय आणि इकडं मशांती मी घरला घेऊन जातो अय तू सामाई परिषद तीस विषयात नाप झालं तुझ्या नाव सांगीन सांग जा मी नाही भीत

काय करायचं हे सगळं तुझ्यामुळे झालंय बघ नोबीता उगाच दरवाजात न जायचा हट्ट केलास बोंबला पण आता काय करायचं भांड कुठे ते कसं शोधायचं डोरे मोड काय करायचं आता थांब एक मिनिट हरवलेलं शोधायची दुर्बीन म्हणजे आपली एखादी वस्तू हरवली की याद बघायचं कुठं आहे ती दिसती थांब मी बघतो बघू हा काय झालं एक नंबर

बुस्टर टॉनिक ही टॉनिक पिल की एका मिनिटासाठी हातीच बळ येत इधर जा त्यांचा खातमा कर हातीच बळ येणार अंगात आता पितो टॉनिक झालं कर जास्त येते इदर... आ... ए, ए तू का काय झालं ना ग मगाशी येणं पॉवर बुस्टरची बाटली पेलेली त्यामुळे अशुक्तपणा आलाय आणि हाय तेवढी बी पॉवर सपली आहे इधर नाही दे ना जा मी डोरेमोन त्याला सुट्टी द्यायची पाहिजे मगाशी चपल तसं मी सोपतोय ना आता मी तू पॉवर बुस्टरची बाटली काढतो टॉनिक कर सपली बाटली पैलास की मगास सगळी आता उद्या सकाळ शिवाय नाही अजून ये आपण दोस्त आहे ना नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका